जनावरांमध्ये खुरांची वाढ ही एक सतत होणारी नैसर्गिक प्रक्रिया आहे. जनावरांना सतत फिरावं लागत असल्यामुळे त्यांचे खूर घासत राहतात, त्यामुळे खूर योग्य आकारात राहतात. पण सध्या लहान जागेत जनावरे बांधून त्यांचे संगोपन केले जात आहे. दिवसेंदिवस कुरणांची संख्याही कमी होत चालली आहे. जनावरांना संतुलित आहार दिला जात नाही, त्यामुळे खुरांची योग्य काळजी, छाटणी केली जात नाही. त्यामुळे जनावरांच्या खुरांच्या आजाराचे प्रमाण देखील खूप वाढत आहे. वाढलेल्या खुरांच्या जनावरांच्या आरोग्यावर काय परिणाम होतात आणि खुरांची छाटणी कशी करावी याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. खूरवाढीची समस्या शेळ्यांपासून गाई म्हशींपर्यंत सर्वच प्राण्यांमध्ये दिसते. या समस्यामुळे पशुपालकांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागतो. एकाच ठिकाणी जनावरे बांधून ठेवल्यामुळे त्यांच्या खुरांची झीज होत नाही, ती सतत वाढत राहतात. कधीकधी नैसर्गिक कारणांमुळे, अनुवंशिकता किंवा शरीराच्या विकृतीमुळे जनावरांच्या खुरांची झपाट्याने वाढ होते. त्यामुळे जनावरांचे खूर सामान्य खुरांपेक्षा मोठे होतात. याशिवाय म्हातारपणामुळे खुरे वाढतात. जास्त प्रमाणात कॅल्शियमची कमतरता झाल्यास देखील त्याचा खुरावर परिणाम दिसतो. जनावर खूप कमकुवत झाले तरी खुराची जास्त वाढ ही दिसून येते. जेव्हा जनावरांना संतुलित आहार मिळत नाही तेव्हा खूर निरंतर वाढत राहतात. जनावराला चालता येत नसतानाही खुरांची अतिवाढ होत असते. ही झाली खूर वाढण्याची कारणे. आता पाहूया जास्त खूर वाढल्यामुळे जनावरांवर काय परिणाम होत होते. खूर जास्त वाढल्यामुळे जनावरांना नीट चालता येत नाही. जनावर चालण्याचा कंटाळा करते आणि अडखळते देखील. त्यांना वेदना देखील होतात. गुडघ्यावर पाय वाकवून किंवा लांब खुरांनी चालण्याचा प्रयत्न करतात. जनावरांचं चारा खाण्याचं प्रमाण देखील कमी होतं. हळूहळू दूध उत्पादन देखील कमी होतं. शारीरिक वाढीचा वेग कमी होतो. मादी जनावर वेळेवर माजावर येत नाही आणि नराची प्रजनन कार्यात उदासीनता दिसून येते. वाढलेल्या खुराला जास्त दुखापत झाल्यामुळे रक्तस्राव देखील होतो. जनावर अत्यंत अशक्त आणि सुस्त मलूल झाल्यास दिसून येते. खूर वाढल्यामुळे एवढ्या सगळ्या गंभीर समस्यांचा जनावरांना सामना करावा लागतो. आता यावरील उपचारांची माहिती घेऊयात. या सर्व समस्यांवर उपचार म्हणजे खूर कापणे हा आहे. पण खुरांची कापणी ही तज्ज्ञ पशुवैद्यकाकडून योग्य पद्धतीनेच करायला हवी. जनावरांचे वाढलेले खूर हुक कटर यंत्राने योग्य प्रमाणात कापून घासले पाहिजे. खूर एका मर्यादेपेक्षा जास्त कापले जाऊ नये, कारण जास्त कापल्याने जनावरांना त्रास होऊ शकतो. पशुवैद्यकाकडून वेळोवेळी जनावरांची तपासणी करून शिफारस केलेले उपचार करावेत. प्रतिबंधात्मक उपायांमध्ये जनावरांना जास्त दिवस एकाच ठिकाणी बांधून ठेवू नये. त्यांना वेळोवेळी चालण्याचा व्यायाम द्यावा. लहान जागेत मोठ्या संख्येने जनावरे पाळणे टाळावे. नियमितपणे जनावरांच्या खुरांची तपासणी करून कापणी करावी. जास्त प्रमाणात वाढलेले खूर असलेल्या नर किंवा मादीची प्रजननासाठी निवड करू नये. याशिवाय जनावरांना संतुलित आहार द्यावा. गोठ्याची नियमित स्वच्छता देखील आवश्यक आहे. खुरांवर जंतुनाशक उपचार करावेत. अशा प्रकारे खुरांची काळजी घेऊन वेळेवर कापणी केल्यास जनावरांतील खूर वाढीनंतर येणाऱ्या समस्या टाळता येतात. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.